माणसाने कवरक सहन करायचं सांगा तुम्ही, किती मी सहन करू? तुम्हाला माहिती आहे ना मी कसे कसे दिवस काढले तर कसं कसं काय काय करते. मी खरं सांगायला भांड बंड मला राहायचंच नाही आता इथं. खरं सांगायले मी पण आता वावरामध्ये इकडं तिकडं इकडं तिकडं भटकते, इकडं तिकडं हिंडते मी. मला आहे ना लय ताण दिला आज पण दाजी दारू पिऊन आले बघा तुम्ही आहे का? मी काय काय करू सांगा बरं तुम्ही. हा बघा मी काय करू भांड बंड तुम्ही सांगा आता. तुम्ही लय म्हणतात ना की दाजी लय चांगले आहेत चांगले आहेत. हा मी कवरक सहन करायचं, कवरक सहन करायचं, मला कोणाचं सहारा नाहीये. हा आम्हाला कोणाचं सहारा नाहीये म्हणून मी राहते भांड बंड, तुम्हाला तर माहित आहे ना. हा नाही तर मी पण जाईन वावरामध्ये कुठं पण राहणं राहणं इंडीनं. हा आणि असा व्हिडिओ तुम्हाला काढू काढू दाखवीन. बघा भांड बंड कसे दारू पिऊन आहात दाजी. तुम्ही बघा आता किती दारू पिऊन आहात. तुम्ही काय म्हणला तर दाजीला तर एक चान्स द्या तुम्ही, दाजीला सुधारायचा एक चान्स.
ए बस आवाज बंद कर, आवाज बंद कर. ए
तुम्ही काय म्हणायचं त्या दाजीला सुधारायचा? हा तरी पण बघा बरं एवढं असतंय का, एवढं दारू पिऊन आले. हा मी एक चान्स दिलाय, मग काय चुकलंय भांडण बंड तुम्ही सांगा मग काय चुकलंय? फोन पण पाडून टाकलाय बघा आता. आ. बघा कसं दारू प्यालाय बघा दाजी आहे का? मग काही चुकतंय का सांगा तुम्ही, मग काही चुकतंय का?
हा.
हा बघ कशी धमकी देते मला ऐका, मला म्हणते चुबल चुबल वरतून डबल तुम्हीच मला बोलताय वय की तू नवऱ्याची बदनामी करायला लागलीस, यूज साठी करायला लागलीस सगळं, असं करायला लागलीस तसं तसं करायला. मी यूज साठी नाही करताय हे सगळं. माझ्या जीवनामध्ये कसं काय दुःख होतं ते मला माहिती आहे, फक्त माझ्या हृदयामध्ये ठेवलेलं आहे मी, माहिती आहे का? काय ना काहीतरी करते आता. खरं वाटलंय ना तुम्हाला? आवा तुम्ही म्हणता ना, ते म्हणता संगीताई खरंच रडायली का काय? नाही नाही, प्रँक केलाय तुमच्यावर. कसा वाटला मग मा प्रँक? बघा ते दाजी कसं हसायले. तर हा प्रँक केलाय भांडण बहिण, प्रँक का फ्रँक म्हणतात ना त्याला. हा
ते काय म्हणतात?
तर काय झालंय माहितीये का, मी कांदे चिरत होते. हे बघा बघू शकताय, अंड्याची चटणी करायची आता. हा बघा, तर मी चिरलेत कांदे आणि बाई व अशी कांदे तिखटत, असे कांदे तिखटत. ते कांदे लावताना म्हणतात ना बाया पादली की एवढा कांदा तिखट होतोय. काय माहित कोणची बाया पादली होती तर.
काही कशी म्हणते येताना बायाला राग सारे ते कांदे कापताना पारणार बंद करताना खांबा.
हो बाय, आई ग. अरे बापरे. आता लय जण म्हणते छी गाऊन शेंबूड पुसते, छी छी. कशाने आता पुसलाय, भरकन दिशेनं आलाय तर पुसलाय, मोम आहे, काय करू आता होय. तर असं झालंय भावांनो बहिणो, मला चला तुमच्या संग एक मजाक मस्ती करावा. तर आता लागले अंड्याची चटणी करायला बरं का. हा बघा मस्तपैकी झणझण चमचम छमछम गावाकडची. या मग खायला सगळ्या जणांनी. आणि कसं काय वाटला प्रँक नक्की सांगा. दाजी काय बोलणार का? बोलणार का दाजी? आता मला पण जावं लागेल रानामध्ये मी हिंडते. भाना बहिणींनो, माझ्यावर अत्याचार व्हायलाय.
अरे तू राहणार राहणार फिरशील बरं का, पण असं मोठे नाड सर ते ढोराकडे पोरं पळून जाते ना.
हा
म्हणते काय इकडे भूतीनं आली का चुडेल आली?
म्हणते चिडेल आली, म्हणते चिडेल आली, चिडेल.
हा, तो आवाज तसा भारी येतो, हा पहाडी आवाज जायला.
मी पण जाणार डोंगर पहाडी आवाज आहे मा.
मग
मी पहाडातलीच आहे दाजी. मा आम्ही दोघ जण, मा लवर आणि मी पहाडमध्ये गाणं म्हणत होते. मी म्हणत होते ते कोणचं गाणं गाणं ते एक मिनिट.
आजा.
आजा रे ला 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 ला, नाही का होते, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते, ओ राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. ती पण नाही का पहाडीमध्ये अशी हिंडती, मग मी पण अशी पहाडीमध्ये जाईन, साडी घालीन मी. पण बया तिच्यासारखी नाही घालणार, सगळं आतलं बाहेरलं दिसतंय आहे की नाही बरं. जर रट घालीन आणि मी पण आंघोळ करीन. पहाडीमधली आहे दाजी मी, माहिती आहे का तुम्हाला? महा पहिला प्यार मला पहाडीमध्ये सोडून गेलाय, म्हणून आहे ना मी त्याच्यासाठी भटकते. आता लोक भटकते मी माझ्या पहिल्या प्यारसाठी. आणि ह्यो आहे दुसरा प्यार ह्यो
भटक ना तिकडं आयर्न गायरन भटक ना.
ह्यो माणूस पापी आहे, यांनी मला पळून आणलेलं आहे त्याच्यापासून. हा माणूस माहिती आहे का, अशी माझी कथा आहे. मला पुराणा जन्म आठवलाय आता, मी काय करू. आजा आजा.
बरं चला, मी आता करते चटणी मस्तपैकी, तुम्हाला दाखवते बरं का. या सगळ्या जणांनी चटणी खायला अंड्याची कशी वाटती तर नक्कीच सांगा. आणि चला हशी मजाक करीत राहते आहे का नाही ब्लॉगमध्ये भावांनो बहिणी, तुम्हाला कसं काय आवडते, आवडतात का नाही असे ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. खरे खोटे दाजी? तू महा प्यार ना रे, तू मेरा दुश्मन है सांभा. अबे सांभा सांभा, ये मेरा दुश्मन है, ये मेरे प्यार का दुश्मन है. इसने मारा है मेरे प्यार को, मेरे प्यार को मारा है और मेरे को ऐसा वरुण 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 मेरे को ऐसा डोंगर से लाया है, इसने पहाड़ से लाया है.
पहाडी आवडतस का काय?
तर मित्रांनो इकडे टाकलेले आहे आपण मस्तपैकी कांदा कढईमध्ये, थोडं तेल पण टाकले 3 पळी. आणि याच्यामध्ये आता कांदा मी भाजून घ्यायला लागले. आणि टमाटर पण टाकले मी कांद्यामध्ये. आता आमच्या गावाकडे आहे ना अशी करते बरं का भावंड बहिण, तुमच्याकडे कशी करते मला नाही माहिती आहे, पण आमच्या गावाकडे अशी मस्तपैकी झणझण. आता हिरव्या मिरच्या तर नाही, तर इकडे घेतलेली आहे कोथिंबीर मस्तपैकी. तर आता लसूण टाकलाय बरं का, आणि आता मसाला टाकून घेते. कशी झाली नक्की सांगा बरं का. आणि इकडं आहे ना हा बघा, ही मिरची घेतली, लाल मिरची, हळदी, थोडी परवीन म्हणजे आंबारा मसाला, आंबारी मसाला. हे आपलं घरचं तिखट आहे थोडं, आणि हे आहे मालवणी मसाला. तर एवढं घेतलंय, टाकलंय आता आपल्या याच्यात. थोडं परतून घेऊया. याच्यात तुम्ही नुसती हिरवी मिरची पण टाकू शकता जर तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने करायची असेल ना. आता मी गावाकडची करते, कशी माहिती आहे का भावना बहिण, फक्त हिरव्या मिरच्या आणि आपलं लसूण, थोडी कोथिंबीर असं घेऊन मी करीत असते. आणि आज हिरव्या मिरच्या नाहीत बरं का, तर हिरव्या मिरच्या नाहीत आज, त्याच्यामुळं काय केलं माहिती आहे का, मी म्हणलं चला लाल मिरचीमध्येच करू आज. आणि बुकणीमध्ये अशी पण चांगली होती, तुम्ही पण करून बघा. आज सकाळचं होतं बघा, हा बघा डाळ हिरव्या मसाल्यामध्ये केलती. हिरव्या मसाले म्हणजे म्हणजे डाळ, हिरव्या मिरच्या, कांदा भाजून, लसूण, भात केला होता. हे बघा हे सकाळचं आहे. मग सकाळचं एवढं आहे तर मी म्हणलं काय थोडी चटणीच करा म्हणलं अंड्याची, आहे की नाही. इकडे बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत आपल्या मस्तपैकी, बघू शकताय. मी नाही केल्या, ते म्हणता कोणी केल्यात, मी नाही केल्या, तुमच्या भाषेबाईने केल्या. तर इकडे काय झाले माहिती आहे का, आज थोडं तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं काय म्हणलं चला आज मटण वगैरे नाही, पण मग अंड्याची चटणी केली. आज मला याचं बोंबलाचं झिरकं खाऊ वाटलं होतं. बोंबलाचं झिरकं माहिती आहे का तुम्हाला? बोंबलाचं खळगुट, आमच्या गावाकडं म्हणतात बोंबलाचं खळगुट. तर मस्तपैकी बाजरीचं पीठ लावून सही ना होतंय की नाही, एकदम भारी बोंबलाचं खळगुट. तर आज तर नाही, पण उद्या नक्कीच करीन बरं का. आणि अंडे इकडे घेतले तर हे बघा किती घेतले, 3 3 6 7, 7 अंडे घेतले तर 7 अंड्याची चटणी करायला बघा मग आता. तर तेल असं मस्तपैकी सुटलंय बघा का कांद्याला. 5 मिनिटं आपण थोडा परतू दिलाय झाकण टाकून. आता अंडे टाकूया. तर हे असे आता मस्तपैकी अंडे सगळे टाकून घेतलेले आहेत आणि असे हलवून घ्यायचे, म्हणजे सगळं एकत्र जीव होतोय बरं का. आणि ते सगळं एकत्र होऊन मग छान लागत. कोणी कोणी काय करतंय माहिती का, अंडे टाकून सही ना झाकून ठेवतंय वर, आणि मग नंतर ते हे झाल्यावर हे करतात काय मिक्स करतात. पण आम्ही असंच करत होतो गावाकडं. आणि आता टाकूया कोथिंबीर. आहा हा हा मस्त. आहा, याला म्हणतात अंड्याची चटणी. झाली का नाही? आता कोथिंबीर टाकून मस्तपैकी हलवायची. आहा हा हा, बघू शकताय का, झाली का नाही मस्तपैकी? तर झालेली आहे आपली मस्तपैकी अशी झणझण अंड्याची चटणी. आहे का नाही मस्तपैकी ना? आता मी खाणार आहे. तर या सगळ्या जणी अंड्याची चटणी आज खायला कशी आहे? संध्याकाळचा बेत आज कसा आहे, आहे का नाही झणझण? तर आता मी घेतलेली आहे अंड्याची चटणी, डाळ आणि भात. इकडे आहे बाजरीची भाकर, बघू शकता. आता खाते या सगळ्या जणांनी जेवायला. कसा झालाय आजचा बेत नक्कीच सांगा. मस्त लागते अशी, एक नंबर. टमाट्याची सॉरी अंड्याची चटणी एवढी भारी झाली, एवढी भारी झाली ना, सांगू शकत नाही तुम्हाला. मग सांगा, तुम्हाला बोंबलाचं खळगुट बघायला आवडेल ना? उद्या नक्कीच टाका ना. चला खाऊ द्या मला भाकर. सकाळ पण भाकर नाही आहे, सकाळी डाळ होती म्हणून भाकर नाही गेली. तुम्हाला माहिती आहे ना, मी मजबूरनं गाते हो मटण, तुम्हाला तर माहिती आहे मला काय एवढा शौक नाही आहे, पण आता काय करू सांगा, मजबूरनं खावा लागत आहे. सकाळी 9 ते डाळ होती तर पोट सुद्धा भरला नाही.
वा वा वा, काय कुबू काय कुबू. हा, मला विचार का भाकर खायची की नाही खायची नाही? मस्त दान का चालतं अगं?
अहो हे सकाळपासून भाकर नाही खाल्ली मी. तुम्हाला माहिती आहे ना, मटणाशिवाय मी भूक नाही जात म्हणून. मी मटण खात नाही जास्त. तुम्हाला सांग, तुम्ही म्हणता ना की तुम्ही लय मटण खातात, तर तू लय मटण, डबल म्हणतात लय मटण खाती, लय मटण. मी दोन डल्या खाते फक्त. डल्या म्हणजे पीस पीस पीस.
भावानं बहिणीनं ती मटण खात नाही बरं का. ती मटण खात नाही, फक्त मी बाहेर गेल्यानंतर फक्त पीस पीस खाते. असंच ना? आता म्हणलीस तू मटण खात नाही, फक्त मी बाहेर गेलो फक्त पीस पीस खाते ती, पीस पीस. काय त्याला पीस पीस, आणि नंतर मला पिशी ती रसा खा आणि पिसान झोपा.
माझ्या लागून खाऊ.
अरे तुपल्यासारखी तर बाया म्या चाबरी किती पाहिलीच नाही.
म्हणतो.
मनसंदी आहे, पक्की मनसंदी, मनसंदी बाय ही. आणि पहा याच्यामध्ये काय, अंडे चटणी, हे मटणाचे पिस. काय
मटणाच्या पीस नाही त्याच्यात, डल्ल्या नाहीत आज.
पहिले उपसून खायच्या ना मग अशा ठेसा भाकर ते खायचं खायचं.
मला जात नाही.
गिळत नाही म्हणा, गिळत नाही.
ये इकडं.
होय पलीकड.
अहो अंडे त्याच्यात, त्याच्यात टाकायचे दाजी.
हे पहा ना, ही अंड्याची पिशवी, हे पाहिजे अंडे दिसले का? मी तरी म्हणतोय ते आवाज कोण मोठा निघाला काय माहिती.
दाजी खाऊ द्या गवची भाकर, सकाळपासून भाकर नाही. घ्या तुम्ही.
नवरीने काम केले, नवरा आता आलाय का म्हणून दाजी जेवा का काय हे ते विचार मग कोण कोणाचे.
हवे काय भर पण सांगायला लागायचं व्हय, हा? रात्री या माणसाने भान बहीण तुम्हाला काय सांगू, एक टाळा गुप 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 खाल्लंय. हा हा, मला म्हणले सुद्धा नाहीये. मस्त मटणाचं कोडस केलंय मी.
हे बघा, हे मग हात सुचलाय मला हाताने खाता बी नाही. ते बरं झालं दुसरी बाय आली ते चारले मला.
लोक पाहू राहिले.
कोणची बाय, कोणची आहे फेस कटिंग?
तूच होतीस ना फेस कटिंग. ऐकता ध्यानामध्ये तरी. झोपेतून उठली, दाजी भाकर खा, दाजी भाकर खा. तिने चालली मा तिच्या हातून मा.
खाऊ द्या आता भाकर, मला खाऊ द्या, शांत बसा. जीवाला लागा नाही भाकर.
पहा ना तिचा खाऊ द्या म्हणती, पण खाली तर घास पडतो का? पहा नडत चाललाय.
तुम्हाला आज काय सांग, बाजरीची भाकर संग चिकन पाहिजे होतं.
हो. हो हो.
हिरव्या मासातलं.
हा, हिटक्या मासेल.
हिरव्या हिरव्या.
हा, हिरे हिरे.
किती भारी लागला असेल.
लय भारी लागला.
है ना?
हो, तर आज तू बाय राखशीनच, तू राखशील. तू काही खायला बसलीस तू.
मग राखशील म्हणजे ना. जाऊ दे.
कमी बायस तू.